भाषण ही कुठं शिकण्याची गोष्ट आहे का बरं, असा प्रश्न बऱ्याच लोकांना पडलेला आहे. बरं, भाषण शिकून येईल का? सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात बोलावं लागतं आणि ते बोलायला बऱ्याच लोकांना जमत नाही, मग शिकून येईल का, असा प्रश्न बऱ्याच लोकांच्या मनामध्ये सातत्यानं घर करून बसलेला आहे. तर त्याचं सविस्तर उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून देतो आहे. वक्तृत्व शिकण्याची गोष्ट आहे का? पहा, पूर्वी पोहण्याचे क्लास नसायचे, पूर्वीच्या काळात पोहण्याचे क्लास नसायचे. नंतर कालांतरानं स्विमिंगचे क्लास सुरू झाले. पूर्वी ड्रायव्हिंगचे पण क्लास तेवढे नव्हते, कालांतरानं ते आता प्रत्येक शहरामध्ये चालू झाले. प्रत्येक शहरामध्ये पूर्वी नसायचे ना, आता खूप सुरू झाले. पूर्वी डान्सचे क्लास तेवढे नव्हते, आता वाढले. तसं भाषणाचे क्लास सुद्धा पूर्वी नव्हते, आता मात्र प्रत्येक शहरात आहेत. मग भाषण त्या भाषणाच्या क्लासला जाऊन शिकून येतं का? तर हो, फक्त तुम्ही ज्या भाषणाच्या क्लासमध्ये जाताय त्या भाषणाच्या क्लासमधल्या ट्रेनरला चांगल्या पद्धतीनं भाषण जमतं का, भाषणातली बारीक सारीक त्याला माहिती आहे का, याचा विचार करून जा. कारण त्याच्याकडंच शिकवण्यासारखं जर काही नसेल तर तुम्हाला काय शिकवणार? बरं, काय शिकवलं जात असेल भाषण कला प्रशिक्षणामध्ये? तर भाषण कला प्रशिक्षणामध्ये शिकवलं जातं तुमची सुरुवात कशी असली पाहिजे, तुमचा भाषणाचा मध्य कसा असला पाहिजे, शेवट कसा असला पाहिजे, आणि प्रॅक्टिकली तुमचा सराव करून तुम्हाला स्टेज डेअरिंग मिळवून दिली जाते. मग आता तर जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्यात तालुक्यात आणि मेट्रो सिटीला तर भाषण कला प्रशिक्षण खूप मोठ्या प्रमाणात आहे. भाषण शिकूनही येतं आणि तुम्ही जर चांगल्या पद्धतीनं घरी पण सराव केला तर घरी सुद्धा येतं. हो, तुम्हाला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर शिकून येतं का? शिकण्याची गोष्ट आहे का? हो. अहो, याच्यात शिकण्यासारखं तर खूप आहे ना. म्हणजे लोकांना पडलेला प्रश्न काय शिकवत असतील बरं, नेमकं काय शिकवत असतील बरं भाषणाच्या क्लासमध्ये? तर भाषणाच्या क्लासमध्ये आम्ही, मी माझं तरी सांगतो, माझ्या क्लासमध्ये मी काय शिकवतो, मी सगळ्या प्रकारच्या भाषणाच्या स्क्रिप्ट तयारच करून देतो, जेणेकरून कधीच कुठलीच अडचण येणार नाही. बरं, त्या स्क्रिप्ट तयार कशा करायच्या हे शिकवतो आणि केलेल्या स्क्रिप्ट, बनवलेल्या स्क्रिप्टवर भाषण कसं द्यायचं याचं प्रॅक्टिकल घेतो. म्हणजे शिकवतो देखील, मुद्दे कसे काढायचे प्रॅक्टिकलही घेतो आणि स्टेज डेअरिंग आणूनही देतो. हे सगळं तीन दिवसात पूर्णच करून देतो. हो, तुमच्या आयुष्यातले तीन दिवस तुमच्या पुढील भविष्याला फार कलाटणी देणारे ठरू शकतात. आणि म्हणून भाषण शिकल्यानं शिकता येतं, पण तुमची मानसिकता पाहिजे, हो मला शिकायचं आहे. मग तुम्हाला शिकायचं असेल ना तर माझं दर महिन्याला महिन्याच्या पहिल्या आठवड्यात बीड जिल्ह्यात स्वस्तात मस्त प्रशिक्षण आहे आणि महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात लोणावळ्यामध्ये प्रशिक्षण आहे. लोणावळ्यामधलं प्रशिक्षण हे बीडच्या प्रशिक्षणापेक्षा थोडं महाग आहे, पण तुम्हाला जिथं जमल तिथं, म्हणजे बरेचसे व्ही आय पी लोक आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं सर लोणावळ्यात चांगल्या रिसॉर्टला घ्या, म्हणून आपण लोणावळ्यामध्ये चांगल्या ठिकाणी हे प्रशिक्षण घेतो. आता येणारी तारीख आहे पंचवीस सव्वीस सत्तावीस लोणावळ्यातली, आणि महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ते झाल्याच्या नंतर परत महिन्याच्या पहिल्या आठवड्यात नेहमीप्रमाणे बीडला होतं. बीडला माझं स्वतःचं हॉटेल आहे, भक्तिशक्ती प्युअर व्हेज म्हणून. या ठिकाणी राहण्या जेवणाची सर्व सोय आहे. तिथं होणार आहे पाच सहा सात तारखेला. पाच सहा सात तारीख बीड जिल्ह्यामध्ये आणि पंचवीस सव्वीस सत्तावीस तारीख लोणावळ्यामध्ये. तुम्ही कुठलंही प्रशिक्षण जॉईन करू शकता. तुमची तुम्हाला जशी तुमची पेड कॅपॅसिटी आहे त्या पद्धतीनेचं प्रशिक्षण आहे. आमचं वर्धा, नागपूर, नाशिक, कोल्हापूर इत्यादी ठिकाणी, पंढरपूर इत्यादी ठिकाणी सुद्धा आम्ही तीन तीन दिवस त्या ठिकाणी जाऊन प्रशिक्षण घेतोय. नक्कीच भेटूया आमच्या तीन दिवसाच्या भाषण कला प्रशिक्षणाच्या माध्यमातून. आणि हे वक्तृत्वाची साधना नावाचं माझं फार नामांकित पुस्तक आहे. सगळे भाषणं याच्यात तयार आहेत. आता सध्याची किंमत आहे याची पाचशे रुपये आणि कुरिअर चार्ज सहित किंमत आहे पाचशे सत्तर रुपये. पाचशे सत्तर रुपयात हे पुस्तक तुम्हाला तुमच्या घरपोच येईल. तुम्ही फक्त पत्ता, संपूर्ण पत्ता आणि पाचशे सत्तर पाठवल्याचा स्क्रीनशॉट आम्हाला पाठवायचा आहे. पाचशे सत्तर रुपये पाठवल्याचा स्क्रीनशॉट आणि तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला पाठवायचा आहे. माझा नंबर फोनपे करण्यासाठी सत्त्याण्णव चौसष्ट बावन्न अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी आणि ऑफिसचा नंबर माहिती घेण्यासाठी अठ्ठ्याण्णव नव्वद बासष्ट अठ्ठावीस चौवेचाळीस किंवा ब्याऐंशी सदोतीस सत्तेचाळीस सदुसष्ट बेचाळीस. ऑफिसच्या नंबरला कॉल करा, अधिक माहिती मिळवा आणि माझ्याशी सुद्धा संपर्क साधू शकता. रामकृष्ण.